नमस्कार माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर सायंकाळचा टाईम झालेला आहे, पाच वाजले आहे. तर मी बाहेरून पूर्ण कपडे आणलेले आहे काढून आणि जे ओलसर क ओलसर कपडे होते तर ते बाहेरच ठेवले आहे वाळण्यासाठी आणि जे वाळलेले होते कपडे तर ते आतमध्ये मी आणलेली आहे. तर आता पूर्ण कपड्याच्या घड्या करून घेते आणि जे चॅनलवरती नवीन आले असाल ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आता पूर्ण कपड्याची मी घड्या करून घेते. तर इकडे बघू शकता तुम्ही कपडे घड्या पूर्ण करून झालेले आहेत माझ्या. तर दिवाणवरती म्हणजे कसं पाटरू आला होता तर त्याने सू केला होता, तर पूर्ण कापड ओला करून ठेवला होता. तर त्याला मग पाण्या पाणी टाकून छानपैकी धुतले आणि वाळवण्यासाठी बाहेर ठेवले आहे कापडाला हिरव्यावाल्या म्हणून. आणि बेडशीट पण ओली केलेली होती, तर बेडशीट धुण्यासाठी मी बाहेर ठेवलेली आहे. तर सकाळला मी धुवून घेणार आहे म्हणून ती गादी तसंच ठेवलेली आहे. तर मग गादीची खोर नवीन शिवलेलीच आहे, त्याला पण धुतलेली आहे गादीच्या खोरला. तर आणि कलर पण खूप जात होता, म्हणजे नवीन नवीन असल्यामुळे कलर खूप जाते. तर दोन तीनदा म्हणजे त्याला आणखी धुवावंच लागेल, तेव्हाच ते गादीमध्ये हातरावं लागेल, म्हणजे गादी त्याच्यामध्ये टाकावं लागेल. तर आता मी सध्यासाठी मी काही हातरली नाही आहे दिवाणावरती, तर अगोदर झाडून घेते म्हणजे नंतर काही पण टाकेन बेडशीट वगैरे, तर म्हणून मी काही ठेवली नाही त्याच्यामध्ये, तसंच ठेवली आहे. तर आता पूर्ण आता कचरा काढून घेते मी घरातला आणि बाहेरचं पण अंगण झाडायचं आहे. तर, तर बाहेरचं जास्तच राहते, घरातला कसं एका रूमचं लवकरच होते झाडून, पण कसं बाहेरचं जास्तच राहते, अंगण मोठं असल्यामुळे झाडावं लागतेच. तर इकडे बघू शकता मी आतमधून पूर्ण जागा झाडून झालेली आहे. तर बाहेर आली आहे झाडण्यासाठी. तर इतकी माती पूर्ण खाली वरी पूर्ण खाली पसरली होती, कारण की कसं राम आणि गुड्डन खूपच असं माती खेळते. राम तर जास्तच खेळते, तो कोणता काम नाही पण माती फेकायचं काम करते, माती खाते कधी कधी, त्याला पाहतच राहावं लागते. तर असं आहे रामचं काम. तर आता इथून पण झाडून घेते. तर कसं व्यवस्थित राहिलं ना तो आणखी पसरवते मातीला. अगोदर गुड्डन लहान होती तर ते काही मातीचं म्हणजे तिला म्हणजे असा छंदच नव्हता, ते मातीत बसली पण नाही आणि मातीत खेळली पण नाही. पण आता कसं लहान मुलं, आता राम बसते मातीमध्ये तर आता ते पण बसते मातीमध्ये, नाहीतर ते पण मातीमध्ये असं काही खेळत गिन नव्हती, पण आता खेळते ते माती.
तर इकडे कसं झाडातच राहावं लागते, कसं इथे झाड असल्यामुळे आणि वारा जास्त आला तर कचरा होतेच इथं, म्हणजे नेहमीच कचरा होतो, पाला पाचोळा सर्व सीताफळचा पडते. तर इथून तर झाडावंच लागते. आणि पण इथून काय आपण वापर केला ज म्हणजे पाणी घेऊन सांडला तर तिथं पाणी जमा होते, तर इथून तर झाडावंच लागते मला. तर दोन तीन टाईम झाडते इथून, सकाळला सायंकाळला. जर दुपारी जर कचरा झाला तर झाडते दुपारला. तर इकडे आरोहीला सू लागलेली होती, तर ते कसं तिला सू लागली तर तिला कंट्रोल होत नाही, तर धावत धावत येते होती. तर तिला म्हणली बाथरूममध्ये जा म्हणून. आणि राम पण खेळून राहिलेला आहे, तो बहिणीसोबतच खेळते आपल्या मागं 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 मागं, पण हे काही खेळू देत नाही आपल्या भावाला, तर लहान असल्यामुळे तो ते काही खेळू देत नाही. तर मग ते प तो पण नाही का आपल्या बहिणीच्या वाट्या जाते केस ओढण्यासाठी असं पाहते तो. लहान आहे पण खूपच म्हणजे म्हणते ना लहान बहीण आणि भावाचं काही पटत नाही, तसं आतापासून या दोघांचा पटत नाही. तर इकडे मी आतमध्ये आलेली आहे. तर मी सकाळला म्हणजे दुपारलाच भांडे घासून ठेवलेली होती आणि भांडे पण असं वाळलेले आहेत. तर आता मी पूर्ण भांडे रॅकमध्ये लावून घेते आणि झाडून पूर्ण झालं आहे अंगण. आणि आरोही आणि राम खेळून राहिलेले आहे दोघ भाऊ पण, आणि एका म्हणजे आमच्या म्हणजे तिचा मित्रच गुड्डनचा, तर त्याच्यासोबत खेळून राहिलेले बॉल. तर आता कसं आपल्या भावाकडे पण लक्ष करते, अशी नाही की आपल्या भावाकडे पण लक्ष नाही करत. तर इकडे बघू शकता माझे पूर्ण कामं झालेले आहे. तर रिकामी बसलेलीच होती, तर शेंगा मोडण्यासाठी आता काढलेली आहे. तर गवारच्या शेंगा आणला होता याने, म्हणजे बाजारातून आणला होता. तर आता सकाळसाठी करून घ्यावं म्हणली, तर मोडून घेत आहे मी हे गवारच्या शेंगा. आणि राम बघू शकते इकडे असं मला चिपकून आहे, तर कसं पकडून म्हणून राहिलेलं आहे तुम्हाला.
तर गरमी एवढी होऊन राहिलेली, पावसाळा सुरू आहे पण गरमी पण दुपारला खूप होते आणि सायंकाळ झाली की रात्र झाली की कधी कधी पाऊस पण येते आणि कधी येत पण नाही. आभाळ पण खूप येते पण पाऊस काही येत नाही. तर आता गव्हाच्या शेंगा पूर्ण मोडून घेणार आहे मी आणि व्हिडिओ आणखी काढणार होती मी, म्हणजे रात्रीचा व्हिडिओ. तर कसं आरोहीच्या पप्पाला मोबाईलचं काम होतं, तुम्हाला तर सांगितलीच होती ते पी एफचे काम करते तर म्हणून मोबाईलवरूनच, तर काही झालं नाही ते रात्रीचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.